नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. व- राहणार भोजदरी, पोस्ट विटे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपले ए पी एस साहेबांचा बंगला इथं, बरोबर?
हो हो.
तर इथं त्यांनी ना आपले म्हणजे थोडक्यात आहे ना बागेच्या साईडनी पूर्ण म्हणजे तो कंपाऊंड केले, त्याच्यात त्याला पूर्ण फळबागाचं नियोजन केलेलं आहे, बरोबर?
हो.
मग आता त्या फळबागामध्ये जर म्हणलं तर अननस झालं, परत पेरू झालं, चिक्कू झालं, नारळ झालं, द्राक्ष झालं.
हां. हो.
आता तुमच्या हातात आहे ना ते मसाला पिकी, म्हणजे मसाल्याचं आहे ना ते हे म्हणजे आपण जो मसाला बनवतो त्याचं झाड आहे, बरोबर?
मसाला. त्याच्या हो हो हो.
त्याच्यानंतर अंजीर झालं, म्हणजे जे ना ते ना प्रत्येक टोटल झाड त्यांनी इथं लावलेली, बरोबर?
हो. हो. हो.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना त्या झाडांची वाढ वगैरे काही होत नव्हती.
होत नव्हतं. हा, नाही, बरोबर आहे.
हां, मग प्रत्यक्ष ज्या पिरियडला आता तुम्ही स्वतः म्हणजे त्या पिरियडला तुम्ही ती त्यांना माहिती सांगितली आणि त्यांनी खतं मागितली, बरोबर?
हो हो हो.
तर आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना, आता हे बघा इथं प्रत्यक्षात चिकूचं झाड आहे, बरोबर?
हो ते
त्याच्यानंतरून इथं आता जास्वंद आहे, हां, त्याच्यानंतर इकडं आंबा, परत त्याच्यानंतर अंजीर, ते प्राजक्ताचं झाड आहे, हां.
जास्त हो. हो.
आणि आता इकडं जवळजवळ पाहिलं तर हे बघा इकडं जाईचं झाड आहे, बरोबर? जाई जुई म्हणजे फुलांचं झाड आहे, बरोबर?
फुलांचं, हा हा.
आता इकडं गुलाब वगैरे हे जर प्रत्यक्ष जर पाहिलं तर मग इथून सगळे जवळजवळ आहे ना प्रत्येक झाडाला तुम्ही ती आपली जी ऑरगॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, मग त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम, कृषी मॅक्स हे तुम्ही काय केले खतं खाली टाकलेली, बरोबर?
हो हो हो. हो, खत खाली.
आणि झाडांना स्लरी पण बनवलेली होती, बरोबर ना?
हो आप हो, बर.
आता हे झाड याचं झाड आपलं मसाल्याचं झाड आहे, बरोबर?
मसाले.
आता या मसाल्याच्या झाडाला सुद्धा तुम्ही ते खाली खतं टाकलेली, स्लरी वापरलेली, बरोबर?
हो, मसाले. काय हो, तर मग त्यांची जसं
हां, तर मला एक सांगा, ज्या पिरियडला ते आपले जे ऑरगॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरल्याच्या नंतर तुम्हाला याच्यात काय काय बेनिफिट भेटला, म्हणजे काय काय रिझल्ट जाणार सुरुवात झाली?
हां हां. असं रिझल्ट जाणवलं की जसं काही खतं टाकल्यामुळं, जसं काही खतं टाकल्यानंतर ते फुटवा व्यवस्थित झाला, म्हणजे जसं काय त्यांची प्रत्येक झाडाची क्वालिटी चांगली बनली.
हां हां, म्हणजे खतं टाकल्याच्या नंतर, हां हां, म्हणजे आता जर प्रत्यक्षात पहा ना तुम्ही, प्रत्यक्षात म्हणजे झाडाची वाढ, काळोखी, आता इथं ला नागिनीची पानं आहे, बरोबर?
हां. हो हो
नागिनीची पानं आहे इथे बघा, म्हणजे प्रत्येक पिकासाठी तुम्ही ते वापरलेले. आता हे हरळीला सुद्धा तुम्ही ते खाली टाकलेले, बरोबर?
हो, आहे ना.
म्हणजे वाढीसाठी वगैरे ते, बरोबर? हे स्पामची झाडं वगैरे आहे तिकडं, बरोबर?
हो.
तर ज्या पिरियडला वापरायच्या आधी म्हणजे काय कंडिशन होती, फुटवा नव्हता, काळोखी वगैरे नव्हती ना?
काळोखी नव्हती, फुटवा नाही, म्हणजे जसं काय जे फुटवा जे वाढलं हे खतामुळे, जसं काय एक दीड महिन्यापूर्वी जे खतं टाकले ना,
हां, त्याच्यानंतर एवढा तुम्हाला बदल जाणवला आहे. आता झाडांमध्ये पिवळसरपणाच दिसत नाही पहिली गोष्ट.
बदल म्हणजे नाही नाही, झाडांमध्ये
आता जर कुठे जरी पाहिलं ना प्रत्यक्षात पूर्ण हिरवाळलेली झाडं, बरोबर?
पूर्ण म्हणजे जसं काय टोटल टोटल झाडांचं फुटवा आणि व्यवस्थित क्लिअर झालेलं आहे.
म्हणजे तो पि हां हां, म्हणजे प्रत्यक्षात आहे ना काय झालं, पूर्वी जो पिवळसरपणा होता, वाढ खुंटली होती, ती परत चालू झालेली.
म्हणजे ते हां, म्हणजे ते जसं काय वाढीला सुरुवात झाली हे खतांमुळे.
हां, म्हणजे पहिले त्याच्या आधी ना वाढ स्टॉप होती पूर्ण, बरोबर?
हो, स्टॉप होते.
हे आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर प्रत्येक झाडाला काळोखी, ग्रेनरी, फुटवा आणि त्याची वाढ पण चांगल्या प्रकारे, बरोबर?
हो.
तर आपली जी ऑरगॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, आहेत ना.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
ओके.